छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्ताने वृक्षारोपण करून केली साजरी. मध्यवर्ती बस स्थानक लातूर येथील ॲटोरिक्षा चालकांच्या वतीने सव्वीस जून रोजी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने विष्णू साबदे, माजी शिवसेना उपजिल्हाप्रमुख यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी परवानाधारक रिक्षा संघटनेचे मच्छिंद्र कांबळे सरचिटणीस यांच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांच्या शुभेच्छा व्यक्त करून मध्यवर्ती बस स्थानक येथील शाखा कार्यकारिणीस शुभेच्छा दिल्या. मध्यवर्ती बसस्थानक येथील ॲटो स्टँडच्या अध्यक्षपदी रफिक शेख, बालाजी सूर्यवंशी उपाध्यक्ष, वसंत गोरे सचिव, बालाजी कांबळे सहसचिव, मेहमूद खान कोषाध्यक्ष, अंबादास सुरवसे कार्याध्यक्ष, मुस्खान पठाण संघटक, बालाजी सोनकांबळे सल्लागार इत्यादींची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी धुळेअप्पा, अमर कदम, ताहेर सय्यद, बालाजी भारती, राम साके, शेख मक्तूम, मुन्ना तांबोळी, राजू लोमटे, किशोर सूर्यवंशी, शेख मेहबूब पाशा, शेख बशीर, दत्ता जोगदंड, मारुती सोनवणे, जगदीश चव्हाण, शेख अल्लाउद्दीन, शेख इस्माईल, पठाण इस्माईल, भीमराव गायकवाड, V N Gathade, Vishnu Sarvade, Sharad Kadam, Mahadu Hangarge, Prakash Kale, Vetal Randive, Dadasaheb Vidyasagar, Sadapuri, Balu Kamble, Dilip Chikte, Sachin Waghmare, Nitin Waghmare, Sandipan Kamble, Rajkumar Waghmare, Sandeep Kamble, Nitish Randive, Murli Gaikwad, Dagdu Shaikh, B R Kore, Ambadas Jadhav इत्यादी मध्यवर्ती बस स्थानक लातूर येथील ॲटो चालक उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.